शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रासाठी हा हवामान अंदाज आहे. आजची तारीख 29/6/2024. आजपासूनचा 1 तारखेपर्यंत हवामान अंदाज आपण पाहणार आहे. आज नाशिकचा जो पश्चिम भाग आहे, नाशिक जिल्ह्याचा सुग्रणा, पेठ, हडसूळ, नाशिकच्या पश्चिम भागात आपल्याला हलक्या ॲक्टिव्हिटी सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे. तिथे पाऊस आहे. आत्ताच आपल्या ग्रुपवर एक मेसेज आलेला आहे की काही भागात तिथे पाऊस आहे, परंतु पूर्व भागात पाऊस नाही. पण उद्या 30 तारखेला आपल्याला पूर्व भागात चांगला पाऊस पाहायला मिळू शकते. ठीक आहे, तर तो भाग कोणता हा सांगतो. आता आज काही भाग लक्षात घ्या की जसं जळगावचा जो उत्तर भाग आहे, म्हणजे चोपडा, यावल, भुसावळ, सावदा, रावेर हा भाग आहे. या भागात चांगल्या पावसाची शक्यता आज आहे, म्हणजे मध्यम पावसाची. ठीक आहे, तसं तर जळगाव जिल्ह्याचा पूर्व भाग आहे, इथे हलक्या सरी राहील आज रात्रीच्या वेळेस, अशी एक आशा आहे आपल्याला. त्यानंतर उद्या जर 30 तारखेला आपण पाहायला गेलो तर 30 तारखेला संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, अहमदनगर इन्क्लुडिंग अहमदनगर, आपण यात अहमदनगर घेत नाही ॲक्च्युली, कारण जिओग्राफिकली हे वेगळं म्हणजे वातावरण इथलं राहते. परंतु नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहमदनगरमध्ये सुद्धा उद्या 30 तारखेला चांगल्या पावसाची शक्यता, मध्यम ते हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. चांगल्या पावसाची शक्यता कुठे, तर जळगावमध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळू शकते. ठीक आहे, नाशिक जिल्हा पूर्ण, धुळे जिल्हा पूर्ण, नंदुरबार जिल्हा पूर्ण, अहमदनगर जिल्हा पूर्ण हलका ते मध्यम पाऊस, परंतु जळगाव जिल्ह्यात आपल्याला मुसळधारसुद्धा पाऊस पाहायला मिळू शकते उद्या. त्यानंतर जर 1 तारखेला आपण पाहायला गेलो तर 1 तारखेला 30 तारखेच्या रात्रीच किंवा 1 तारखेला सकाळी आपल्याला नंदुरबारमध्ये अक्कलकुवा, नंदुरबार, धडगाव जो भाग आहे, म्हणजे पश्चिम भाग जो आहे, पश्चिम उत्तर भाग नंदुरबार जिल्ह्याचा, या ठिकाणी आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जळगावचा उत्तर भाग, धुळेचा उत्तर भाग, नाशिक मध्य भाग आणि पश्चिम भाग आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, तर असं 1 तारखेपर्यंतचं वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रासाठी पेरण्याची परिस्थिती काय आहे, काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.